नमस्कार मंडळी, मी विद्या स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे My Kitchen My Talent. तर मंडळी, खूप थंडी पडलेली आहे आणि आता बाजारामध्ये भरपूर सारे गाजर आहेत. तर गाजराचा हलवा तर नक्कीच झालाच पाहिजे ना. आणि गाजराचा हलवा असा पदार्थ आहे जो घरामध्ये सर्वांनाच खूप आवडतो. चला तर मग आज आपण गाजरच्या हलवाचीच रेसिपी करूया. तर गाजरचा हलवा बनवण्यासाठी मी इथे एकदम फ्रेश गाजर घेतलेले आहेत. गाजर बाजारातून आणल्यानंतर स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर त्याच्यावरची जी वरची साल असते ती आपल्याला काढून घ्यायची आहे. पहिल्यांदा साल काढून घेतल्यानंतर मी गाजर छान आलं किसायच्या किसणीने किसून घेतलेले आहेत. काही जण गाजर कुकरमध्ये हलवा बनवतात, त्यामुळे गाजर कट करून टाकतात, पण मी कढईमध्ये बनवणार आहे, त्यामुळे मी इथे गाजर किसून घेतलेले आहे. त्यानंतर एक वाटी मी मलाई घेतलेली आहे फ्रेश दुधावरची, घरचीच आहे, घरच्या दुधावरची मलाई घेतलेली आहे. त्यानंतर तूप घेतलं आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेत, विलायची पावडर घेतलेली आणि साखर घेतली. तर विलायची पावडर मी साखर घालून बारीक केलेली आहे, त्यामुळे ती पांढरी दिसते. जसं की मी म्हटलं, आपण हलवा कढईमध्ये बनवणार आहोत, तर मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेले आहेत. ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, त्यामध्ये बदाम आणि काजू घेतलेत फक्त. तुम्हाला आवडत असतील तुम्ही इतर ड्रायफ्रूट्स पण घेऊ शकता, मनुके पण टाकू शकता. हे मी छान अगोदर तुपामध्ये परतून घेतलेले आहेत, डायरेक्ट टाकायची नाही आहेत. ड्रायफ्रूट्स नेहमी अगोदर परतून घ्यायचे तुपामध्ये. त्यानंतर किसलेलं गाजर घालून घ्यायचं आहे. गाजर आपल्या तुपामध्ये थोड्या वेळ परतून घ्यायचं आहे, त्याने कलर देखील छान येतो आणि टेस्ट पण खूप छान येते. त्यामुळे मी गाजर पहिल्यांदा थोडं 5 मिनटं परतून घेणार आहे छान. तुम्ही हाच हलवा कुकरमध्ये पण बनवू शकता, पण वैयक्तिक मला असं वाटतं की गाजराचा हलवा कुकरमध्ये बनवला की खूप चिकट होतो, त्यामुळे मी कढईमध्ये बनवते. पण ज्याची त्याची चॉईस असते, कुणाला कुकरमध्ये पटकन बनला जातो किंवा कुकरमध्ये बनवायलाच आवडतो, पण मी नेहमी कढईमध्येच बनवत असते. तर मी सुरुवातीला 2 चमचे तूप वापरलं होतं, त्यानंतर पुन्हा 1 चमचा तूप टाकलेलं आहे आणि छान परतून घेतले तुपामध्ये. याच्यामुळे कलर पण छान आला आहे आपल्या हलव्याला, बघू शकता तुम्ही छान कलर झाला आहे आणि शेवटपर्यंत हाच कलर राहतो हलव्याचा. तर मी ही जी आलं किसायची किसणी आहे यानेच किसून घेतलेलं आहे. जास्त मोठी किसणी पण घ्यायची नाही आणि जास्त छोटी पण घ्यायची नाही. मी या किसणीने किसून घेतलेलं आहे आलं, बघू शकता. त्यानंतर तुम्ही ते दूध पण वापरू शकता, पण दूध जर तुमचं दूध वापरणार असेल तर थोडंसं जास्त घ्या. मी इथे क्रीम घेतलेली आहे, घरच्या दुधाची जी साई असते वरची ती काढून घेतलेली आहे. दूध पण वापरणार आहोत आपण, पण पहिल्यांदा आपण ही क्रीम टाकून घेऊया. ही छान मिक्स करायची आहे. मी यामध्ये खवा वगैरे काही वापरणार नाही, कारण मी ही क्रीम एकदम घट्ट होती आणि एक वाटी भरून क्रीम होती, त्यामुळे मी खवा टाकणार नाही. क्रीमच टाकलेली आहे फ्रेश आणि दूध पण टाकले थोडंसं. त्यानंतर आपल्या चवीप्रमाणे तुम्हाला किती गोड लागतं त्याप्रमाणे तुम्ही साखर टाकून घ्यायची आहे. हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायचं पहिल्यांदा. त्यानंतर वेलची पूड टाकलेली आहे मी.
हे सर्व मिक्स झालं, जास्त शिजून पण द्यायचं नाही गाजराचा हलवा आपल्याला. जास्त शिजला की तो चिकट होतो आणि त्यासाठीच मग जास्त शिजून न देण्यासाठीच आपल्याला सुरुवातीलाच ह्याला बारीक किसणीने किसून घ्यायचं आहे. त्यानंतर मी जे ड्रायफ्रूट्स परतून घेतले होते तुपामध्ये ते पण यामध्ये टाकून घेणार आहे. हे पहा, छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि आपल्याला फक्त 5 ते 10 मिनटं एकदम कमी गॅस करायचे आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचे आहे आपल्याला. गाजराचा हलवा घरामध्ये सर्वांनाच आवडतो आणि हा बनवलेला हलवा कमीत कमी 8 दिवस तर टिकणार आहे, आरामात टिकतो, खूप छान राहतो आणि खायला पण खूप छान लागतो. 8 दिवस ठेवण्यासाठी तो राहणारच नाही, कारण घरामध्ये आमच्या सर्वांनाच आवडतो गाजराचा हलवा. त्यानंतर मी आता तुम्ही टाकताय की नाही माहीत नाही, पण मी नेहमी कुठलाही गोड पदार्थ बनवला की त्यामध्ये थोडंसं मीठ टाकत असते. तर मी यामध्ये पण एक चुटकी मीठ टाकलेलं आहे, जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं फक्त, त्याने टेस्ट पण छान येते. तुम्हाला आवडत असेल तरच टाका, मी नेहमी टाकते म्हणून मी दाखवलेलं आहे. तर आपल्या गाजराच्या हलव्यामधलं पूर्ण दूध हे आणि दूध पण आणि साखरेचं जे पाणी झालं होतं ते सगळं आटलेलं आहे पूर्ण. बघू शकता पूर्ण हलवा आपला एकदम कोरडा झालेला आहे, जास्त अजिबात चिकट झालेला नाही आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे आपल्या हलव्याला. पूर्ण हलवा कोरडा झाला की पुन्हा त्यामध्ये 1 चमचा तूप टाकायचा आहे, त्यामध्ये छान अशी चमक येते आपल्या हलव्याला आणि कलर तर अप्रतिम आलेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान झालेला आहे आपला गाजराचा हलवा. जर तुम्ही क्रीम नसेल वापरणार ना तर दूध थोडंसं जास्त वापरा किंवा मग खवा टाका थोडासा. तर इथे तयार झालेला आहे आपला गाजराचा हलवा खाण्यासाठी. हे बघा, एकदम 8 दिवस टिकणार आहे हा हलवा आणि खूप छान झालेला आहे. आणि फक्त दिसायलाच नाही तर खायला देखील खूप छान टेस्ट झाली होती या हलव्याची आणि दिसताना तर दिसतोय खूप छान झालेला आहे. तर मंडळी, तुम्हाला देखील ही गाजराच्या हलव्याची रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि तुम्ही हा हलवा कढईमध्ये बनवता की कुकरमध्ये बनवता हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की प्रेस करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अशा छान छान रेसिपी बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.